जय श्रीराम मित्रांनो, आज आपण रुद्र डेअरी फार्मवर आलो आहोत आणि रुद्र डेअरी फार्मची खासियत तर तुम्हाला माहिती आहे, दुधाची शंभर टक्के खात्री इथे दिली जाते. तुम्हाला जर गिर गाई खरेदी करायची असेल तर आपण आज पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. प्रत्येक गायच्या दुधाची क्षमता, किंमत आणि वेत ही पूर्णतः माहिती तुम्हाला उपलब्ध होणार आहे. जय श्रीराम राहुल शेठ, आज किती आहेत आपल्याकडे?
जय श्रीराम. आपल्याकडे आज अकरा गाई आहेत.
अकरा गाई आहेत.
हो, एक नंबरची गाय वेलेली आहे, खाली हिला खोंड आहे.
ही एक नंबरची गाय काय दर लावला हो?
आता हिला बारा लिटर दूध चालू आहे. मग एकदम मोठ्या मापाची, दुसऱ्या हाताला खाली व्हायला खाली झालेली आहे. ही सहा दात गाई आहे. ह्या आपल्याकडं चार गाई मोठ्या मापाच्या आहेत आपल्याकडे आज, एकदम मोठ्या मापाच्या टॉप क्वालिटीमध्ये.
या गाय दुधाच काय क्षमता म्हणले?
चौदा ते पंधरा लिटर दुधाची कॅपॅसिटी आहे.
हा, किमतीचं?
ह्या चारही गायांची आपण हिची नव्वद सांगतोय. अं, ह्या गायची नव्वद हजार रुपये किंमत सांगतोय आपण.
हा,
व्यवहारावर बसलं थोडंफार इकडे तिकडे आपण मान ठेवू शेतकऱ्यांचा.
असं किती येते सर?
दुसरं वेद आहे, सहा जाते, खाली खोंड आहे आणि दूध काढायला एकदम शांत आहे. त्याचा भाला नाही घातला तरी चालतो.
दूध किती आहे सध्या?
आता अकरा ते बारा लिटर दूध आता चालू आहे. कुणी पण दोन टाइम यायचं, पिळून घेऊन जायचे.
पाहता हा खोंड आहे तिच्या खाली. येलेले किती दिवस झाले म्हणले?
आज पाच सहा आज सहावा दिवस आहे.
सव्वा दिवस आहे. गायची क्वालिटी पहा मित्रांनो, खूप मोठ्या मापाची गाय आहे.
हो, एकदम टॉप क्वालिटी आणि टॉप हाईट मध्ये एकदम.
सर दोन नंबरची गाय
दोन नंबरची गाय पण खाली झालेली आहे, हिला पण खाली खोंड आहे. हिला आज चौथा चौथा पाचवा दिवस आहे.
किमतीच कसं होईल?
हिला दहा लिटर दूध भरतंय, पण बारा ते चौदा लिटर दूध देणार आहे गाय शंभर टक्के.
मोजमाप करून देत आहे.
हो, शंभर टक्के दहा लिटर आता चालू आहे, मोजमाप शंभर टक्के करून देणार. अजून ताजी वेलेली आहे आणि दाताला चारच आहे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
किमतीच कसं होईल सर?
किमतीचे आपण हिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय.
पंच्याऐंशी हजार सांगतो का?
हो, ज्यांना टॉप क्वालिटीच्या गाय घ्यायच्या त्यांच्यासाठी आपण या चार गाय उपलब्ध केल्या आहेत मोठ्या मापाच्या.
हा, स्वभावाला शांत आहे, दूध काढायला शांत आहे.
एकदम शांत स्वभावाच्या. हो,
किती येते हिचं?
हिचं दुसरं वेत आहे,
दुसरं येतं. ओके. तीन तीन नंबरची गाय सर
दाताला चारच आहे. तीन नंबरची गाय सहा दात आहे, ही पण दुसऱ्यांदा खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची, टॉप गिअर मध्ये, एकदम सडपारंब्याचं अंतर पाहू शकता. अजून जणाला हिला आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस बाकी आहेत का?
हो,
किती येत असेल?
हिचं दुसरं वेत आहे साहेब.
दुसरं येते का?
हो, दाताला सहाच आहे.
हा,
हिची पण दुधाची कॅपॅसिटी तेरा ते चौदा लिटर.
क्वालिटी पाहून घ्या.
सोडून दाखवायची गाई.
फायनल फायनल केवढे? हा, फायनल केवढ्याला देत आहे सर?
हिचे पण आपण पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय. दोन पाच इकडे तिकडे आपण मान ठेवू शेतकऱ्यांचा आल्यानंतर. एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. तुम्ही म्हणता ना या गायांची किंमत का, तर या गाई सगळ्या टॉप क्वालिटीच्या आहेत.
पाहत आहे. गाई विशेष म्हणजे आत्ताच गाडीतून उतरलेले आहेत.
हो, आजच गाडी आलेली आहे, अजून पाख्यावर नाहीत व्यवस्थित गाई. आणि त्याच्या वेळेला गाई पिळ्या, त्याच्यामुळे अजून कासा दाखवू ना.
पाहत
पण कुणी पण दोन टाइम यायचं, वेलेला गाय पिळून घेऊन जायचं. दोन टाइम चार टाइम.
मोजमाप करूनच देत आहे.
हो हो,
ओके.
तीन नंबरची गाय आहे मित्रांनो, पंच्याऐंशी हजारापर्यंत सांगतात सर, पण व्यवहारात बसले थोडंफार कमी होऊन जाईल.
हो.
सर चार नंबरची गाय,
चार नंबरची गाय तिसऱ्या वेताला खाली व्हायला आहे. एकदम शांत स्वभावाची ती पण, एकदम घटांगाची मोठ्या मापाची एकदम गाय. हिला पण मागच्या हाताला त्या मालकाने सांगितलं मी चौदा लिटर पिळली, अजून दहा ते अकरा दिवस टाइम आहे, अजून तिचे शिंग करायचे बाकी आहेत.
हम्म चौदा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हो, एकदम सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता तुम्ही.
किमतीच कसं होईल सर?
ह्या गाईची आपण एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत सांगतो, व्यवहाराला बसल्यावर दोन पाच इकडे तिकडे होतील.
पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाच्या गायी आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतात राहुल शेट यांच्याकडे. दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते.
आपल्याकडे सगळे सगळ्या गाड्या आल्यानंतर व्हिडिओ काढणं शक्य नाही, त्याच्यामुळे आपण आठवड्यातून एखादा व्हिडिओ काढतो. पण शेतकऱ्यांना ज्यावेळेस लागतील त्यावेळेस आपल्या गोठ्यावर आपल्या फार्मवर गायी उपलब्ध असतात.
पाहता मित्रांनो, अशा क्वालिटीच्या गायी आहेत, खरेदी करायच्या असेल तर लगेच संपर्क करू शकता. राहुल शेट, हे वेलेले गायी आहे, काय सांगता यांचं?
हम्म ही वेलेली गाय आहे, हिला खाली कोंड आहे. हिला पण हिला आता सात लिटर दूध भरतंय.
हा
आपण शेतकऱ्यांसाठी आणली, काहींच म्हणणं राहतं की आम्हाला कमी दुधाची कमी किमतीच पाहिजे, आपण त्यांच्यासाठी आणली. हिची फायनल किंमत एक्केचाळीस हजार रुपये ठेवली. सांगायला आपण पन्नास पंचावन्न सांगतो, फायनल एक्केचाळीस हजार रुपये द्यायची. कुणी यायचं दोन टायमाचं सात लिटर दूध तिचं मोजमाप करायचं मगच न्यायची. अजून दुधाला वाढ आणि ती की तिला कोंड आहे. आज सहावा ते सातवा दिवस आहे तिला वेलेली.
राहुल शेट, गुजरातवरून एक गाय आणायसाठी किती खर्च येतो?
हा, सतरा ते अठरा हजार रुपये खर्च येतो सगळा टोटल.
पहा मित्रांनो, सतरा ते अठरा हजार रुपये तिथं खर्च येतो आणि या गायची फक्त एक्केचाळीस हजार किंमत सांगितलेली आहे. दूध सात लिटर आहे, चालू आहे.
हो, आता चालू आहे, अजून दुधाला लिटर दोन लिटर वाढणार.
मोजमाप करून खरेदी करायची. सर या गायचं काय सांगितलं?
ही काय दुसऱ्यांदा खाली झाली, तिला खाली कारवड आहे, लाल मध्ये प्युअर मध्ये कारवड आहे तिला.
हा
हिला आता नऊ ते दहा लिटर दूध, नऊ ते दहा लिटर दूध कोणी पण येऊन पिळून घेऊन जायचं. आज सहावा दिवस वेलेली.
शंभर टक्के दुधाची
आपल्याकडे सगळ्या ताज्याच गाय वेल्या राहतील, कोणी म्हणून पाचवा सहावा दिवस सांगतोय, कारण आपल्याकडे सगळ्या ज्या गायी येतात आपण एक तर गाभण खरेदी करतो, नाही तर एक तर ताज्या वेळेला एक दोन दिवसाची खरेदी करतो. आपण जास्त पंधरा आणि वीस दिवसाची कडक बच्चावाली काही खरेदी करत नाही आणि विकतही नाही.
किंमत काय होईल म्हणजे सर फायनलीची?
या गायची आपण साठ हजार रुपये किंमत सांगतो साहेब, ओव्हरऑल बसल्यानंतर इकडे तिकडे होईल.
होऊ शकतो. हो. हा
त्याच्यानंतर ही गाय आहे, ही गाय दुसऱ्यांदा खाली झाली, आजच गाडीतून उतरत अजून पाख्यावर नाहीत गाई.
हा हिचं काय होईल सर?
हिला पण खाली कारवड आहे, हिला आता नऊ दहा लिटर दूध दोन टायमाचं चालू आहे. दूध काढायला एकदम शांत समाधान आहे. कुणी येऊन लेडीज असले लेडीजनी पिळायची, जेंट्स असले जेंट्सनी पिळायची, पूर्ण गायांची सांगतो मी तुम्हाला, ज्या वेलेल्या आहेत त्यांच्या एकदम शांत स्वभावाची.
हा काय होईल फायनलीचं?
ह्या गायची पण आपण साठ हजार रुपये किंमत सांगतोय,
व्यवहारात बसल्यावर?
थोडंफार इकडे तिकडे होईल.
हा पुढील गाय
ही गाय आहे, हिला आठ दिवस बाकी येते जाण्याला, एकदम शांत स्वभावाची गाय.
आठ दिवस बाकी आहेत.
हो, या गायची आपण पंचावन्न हजार रुपये किंमत सांगतोय, आपण फायनल एकावन्न हजार रुपयाला हिचा व्यवहार करू.
किमतीच काय होईल?
दूध दहा ते अकरा लिटर दूध देईल, दुसऱ्यांदा खाली व्हायला.
चालेल सर, ही वेगळ्या जातीची दिसते,
त्याच्यानंतर ही साईवाल मध्ये आलेली आपल्याकडे, पहिल्याच वेताला आहे, चार दात कारवडे. ही पण एकदम शांत स्वभावाची आहे.
काय होईल सर हिचं किमतीच काय होईल?
ह्या गायची आपण साठ हजार रुपये किंमत सांगतो, फायनल आपण पंचावन्नच्या आसपास व्यवहार करू.
साईवाल मध्ये आहे ना?
हो, साईवाल मध्ये, प्युअर साईवाल मध्ये.
ओळखायची कशी सर साईवाल?
साईवालला खांदा राहतो, कानाची अशी पुढं झडप राहते आणि पूर्ण स्ट्रक्चर गिर सारखं राहतं.
हा फक्त शिंग कमी असतात ना?
हो, शिंग नसतातच.
नसतात. ओके सर, कालवडींचं काय सांगताय?
ही कारवड pure Bhavnagar blood blood line मध्ये ही कारवड जवळजवळ वीस महिन्याची आहे. आता लागवडीच्या मापाची कारवड झाली, महिन्या दोन महिन्यात कोणी पण आणून म्हणजे नेल्यानंतर डायरेक्ट लावायच्या मापाची.
किंमत काय आहे सर?
या कारवडीचे आपण एकतीस हजार रुपये सांगतो, फायनल पंचवीस हजार रुपये व्यवहार करू.
हा, त्यानंतरची कालवड.
त्याच्यानंतरची पण प्युअर मध्ये कारवड आहे, लाल मध्ये कारवड आहे.
हा
ही पंधरा महिन्याची कारवड आहे. त्या कारवडीचे आपण सत्तावीस हजार रुपये सांगतोय, थोडंफार व्यवहाराला बसल्या इकडे तिकडे होईल.
हा, एक काबऱ्यामध्ये गाय आहे, लेडी का?
ही लिलडी म्हणते तिला. हो, ह्या गाईचा व्यवहार झालेला आहे. आपण सकाळी टोकन टाकून घेतलं, उद्याही जाणार आहे गाई.
ओके मित्रांनो तुम्हाला हा
त्याच्यानंतर ही लिलडी कारवड आहे, ह्याच गाईची कारवड आहे व्हाईट मध्ये. ही कारवड तेरा चौदा महिन्याची आहे.
हा विक्री झाली का नाही?
हे कार नाही अजून फायनल आपण या कारवडीचे एकवीस हजार रुपये सांगतोय.
हा, यावर असल्या कमी होतील.
हो,
मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असेल तर रुद्र डेअरी फार्मची खासियत आहे, दुधाचं मोजमाप करून गायी दिल्या जातात. खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे गायी उपलब्ध असतात. पाहत आहे अशा क्वालिटीच्या गायी आहेत. खरेदी करायसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गायी खरेदी करू शकता. शंभर टक्के दुधाची खात्री दिली जाते वेलेल्या गायीची, आणि जे वेलेली गाय नसेल सडाची आणि अंगाची शंभर टक्के खात्री दिली जाते. त्यामुळे तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असेल तर लगेच संपर्क करून गाय.
आपल्याकडे सडमुखी अंगपडीची पूर्ण खात्री आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आपल्या फार्मचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जी गाय असेल, समजा वेलेली गाय तर आपण दोन टाइम पिळून देणार. जरी शेतकरी वर्ग इथं पिळायला नाही आला, इथून गेल्यानंतर शेतकरी वर्गाने समजा फोटोवर चॉईस केली, नेली, तिथं त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांच्या हाताने पिळायची, मग ड्रायव्हरकडे पैसे द्यायचे. ही आपण सिस्टम ठेवलेली आहे. त्याच्यानंतर जर वे गाभण गाय असेल, गाभण गाईचे सडमुखी, अंगपडी आणि दूध काढायचे अशा तीन गॅरंटी आपण देतो. समजा आपण लई चौदा लिटर सांगितलं तर बारा लिटर निघेल आपलं सगळं. त्याच्यानंतर दुधाचं चारा पाण्यावर डिपेंड आहे, पण त्याच्यात सडमुख आणि अंगपडी जर निघली तर त्याची पूर्ण जबाबदारी आमची.
राहुल शेठ, तुमच्याकडे जर आता पाच दहा हजार रुपये टोकन टाकलं आणि आम्हाला जर आठ दिवसांनी गाय न्यायची ठरली तर काय करावं लागेल?
हा, आठ दिवस आपण एवढं थांबत नाही, कारण फार्मर शेतकऱ्यांचे व्हिजिट राहतात, जी विक्री झालेली राहते शेतकऱ्यांची मागणी तिलाच राहते, त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त दोन तीन दिवस ठेवतो गाय.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर दोन तीन दिवसात तुमच्या घरपोच गाय होईल.
हो, आपल्याकडे चौथी एक गॅरंटी अशी आहे, आपल्याकडली गाय आजारी नसणार.
तुम्हाला गाय खरेदी करायची,
म्हणजे काही गाय चारा खात नाही किंवा आजारी राहतात, तशी गाय आपण हो.
आम्ही तुम्हाला टोकन टाकले राहुल शेठ पाच हजार, आणि जर गाय आजारी आहे तर तुम्ही काय करता त्यावर?
हो हो आम्ही पूर्ण जोपर्यंत गाय सगळी व्यवस्थित होत नाही तोपर्यंत पाठवत नाही.
जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर शंभर टक्के खात्री मिळते. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.